नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी आणि त्याच्यासोबतच बाजरीची भाकरी. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही भोगीची भाजी बनवली तर एक भाकरी जास्तच खाल. थंडीच्या दिवसात अशी झणझणीत भोगीची भाजी आणि गरमागरम बाजरीची भाकरी खाण्यामध्ये जी मजा आहे ती आणखी कशातच नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हाला मी या दिवसाचं थोडंसं महत्त्व सांगू इच्छिते. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा केला जातो. या दिवशी हिवाळ्यात मिळणाऱ्या हंगामी भाज्यांची मिक्स भाजी बनवली जाते. या भोगीच्या भाजीसोबत एक विशेष भाकरी देखील खाल्ली जाते. या मिक्स भाजीला भोगी असं म्हटलं जातं. आणि या दिवसाची एक एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. अशातच बोचरी थंडीला सुरुवात होते. या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा केला जातो. चला तर मग भोगीच्या स्पेशल हंगामी भाजीचे गुपित जाणून घेऊयात. या रेसिपीसाठी तुमच्याकडे जी भाजी उपलब्ध असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता ही संपूर्ण भाजी चांगल्या पद्धतीने 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरला 3 ते 4 सिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत भाजी कुकरमध्ये शिजत आहे आपण बाजरीची भाकरी करून घेऊयात. तर इथे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि ते थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती नरम असं पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाची आपण गोल अशी मस्त भाकरी बनवणार आहोत. सोबतच त्याच्यावर तीळ घालणार आहोत. या दिवसाचंच महत्त्व हे आहे की या दिवशी तीळ खाल्ले जातात, म्हणूनच भाकरी आणि भाजीत देखील तीळ टाकले जातात. भाकरी थापून तयार आहे. आता तिला आपण भाजून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता भाकरीला आपण दुसऱ्या बाजूने देखील तीळ लावलेले आहेत. आता ही भाकरी दोन्ही बाजूने भाजून घेऊयात. चला तर मग आता भोगीची भाजी बनवूया. तर याच्यासाठी मसाला बनवण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण व थोडेफार खडा मसाले वापरलेले आहे. तर या सर्वांची आपण बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आता टाकलेले सर्व मसाले एकत्रित करून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या टाकणार आहोत. सर्व काही एकत्रितपणे मिक्स करून घेऊन याच्यामध्ये आता आपण सफेद तीळ टाकणार आहोत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि थोडे पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला ग्रेव्हीसारखा टेक्स्चर येईल. तुम्ही असं सुखं देखील हे खाऊ शकता, पण ग्रेव्ही बनवायची असेल तर थोडं पाण्याचा वापर करा.
आता याच्यावरती कोथिंबीर गार्निश करून सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आपली भोगीची भाजी आणि सोबतच बाजरीची भाकरी तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.